वर्गखोलीतील बैठकांचे नूतनीकरण. शिकण्याच्या पद्धतींमध्ये क्रांती. पारंपरिक वर्गखोल्यांमध्ये विद्यार्थी एका रांगेत बसून शिकतात. पण आताच्या काळात विद्यार्थ्यांच्या शिकण्याच्या गरजा बदलल्या आहेत. त्यामुळे वर्गखोलीतील बैठक व्यवस्थेत बदल करणे महत्त्वाचे आहे, कारण बैठक व्यवस्थेमुळे विद्यार्थ्यांचे लक्ष आणि शिकण्याचा अनुभव बदलू शकतो. खालील काही प्रभावी बैठक व्यवस्था आपण विचारात घेऊ शकतो. पारंपरिक रांगेची मांडणी. ही सर्वात जुनी पद्धत आहे. यात विद्यार्थी एकामागे एक बसतात. व्याख्यान देण्यासाठी किंवा परीक्षा घेण्यासाठी ही व्यवस्था चांगली आहे. यू आकाराची मांडणी. यात विद्यार्थी यू आकारासारखे बसतात. शिक्षक वर्गाच्या मध्यभागी उभे राहतात, ज्यामुळे चर्चा करणे, सादरीकरण करणे आणि विद्यार्थ्यांशी थेट संपर्क साधणे सोपे होते. गट किंवा समूह. यात काही विद्यार्थ्यांचे छोटे गट तयार केले जातात. यामुळे विद्यार्थी एकत्र काम करतात आणि एकमेकांकडून शिकतात. प्रोजेक्टवर आधारित कामांसाठी ही व्यवस्था खूप चांगली आहे. वर्तुळाकार मांडणी. यात विद्यार्थी आणि शिक्षक एका वर्तुळात बसतात. त्यामुळे सर्वांना समान महत्त्व मिळते आणि प्रत्येकजण चर्चेत सहभागी होतो. लवचिक बैठक व्यवस्था. या व्यवस्थेत विद्यार्थी त्यांच्या आवडीनुसार बसण्याची जागा निवडू शकतात. यामुळे त्यांना आराम मिळतो आणि शिकण्यात अधिक रुची निर्माण होते. स्टेडियमसारखी मांडणी. यात आसने टप्प्याटप्प्याने वरच्या दिशेने रचली जातात. मोठ्या वर्गांसाठी ही व्यवस्था चांगली आहे, कारण प्रत्येक विद्यार्थ्याला शिक्षकाचे सादरीकरण स्पष्टपणे दिसते. निष्कर्ष. वर्गखोलीतील बैठक व्यवस्था ही केवळ बसण्याची जागा नसून ती शिकण्याच्या प्रक्रियेचा एक महत्त्वाचा भाग आहे. योग्य बैठक व्यवस्था निवडल्यास शिक्षण अधिक प्रभावी आणि मनोरंजक होऊ शकते. त्यामुळे पारंपरिक पद्धती सोडून या नूतन पद्धतींचा स्वीकार करणे आता काळाची गरज आहे.